त्याला यश प्राप्ती हो असा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. नित्य नियमानं हास्य वदनानं स्वागत करणारा तो माझा बाळ नंदी आज एक कटाक्षानं पाहतोय. कशासाठी? नित्य नियमानं शिव पार्वतीचं दर्शन त्याला घडतंय, पण आजच्या तरी एकटा शिवशंकर या कैलास पर्वती पण नाही वेळे. माझी गिरिजा गेली आहे आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी. पण जोपर्यंत गिरिजा कैलास पर्वती येत नाही तोपर्यंत आमचं आद्य कर्तव्य ज्या रामनामानं स्वतःच्या देहात दास त्याच रामनामात. दत्तप्रसाद सामंत, एक लहान बालक दत्तप्रसाद सामंत, या बालकाला उदंड आयुष्य लाभो, त्याच्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होऊन सुख समाधान त्याला सदैव प्राप्त होईल असा मंगलमय आशीर्वाद. काव्या पारकर, एक लहान बालिका काव्या पारकर, या बालिकेने धनरूपी पुष्प या देवाच्या चरणी अर्पण केलंय. या शिवशंभूचा तिला मंगलमय आशीर्वाद. तिच्या जीवनातील दुःख दर्द दूर हो दूर हो सुख समाधान सदैव तिला प्राप्त होईल, सदैव प्राप्त होईल. या कैलास पर्वती ज्या रामनामाचा शांत झाला त्याच रामनामात मग्न राहावं. राम राम दाशरथ राम, राम राम दाशरथ राम.
भस्म उठी रुंडमाळा, भस्म उठी रुंडमाळा, हाती त्रिशूळ, हाती त्रिशूळ. ओ भस्म उठी रुंडमाळा,
त्या माणसाला पण दाखव ना. मी रेकॉर्ड करू? थांब. आवाज जातोय व्हिडिओ मध्ये. थांब थांब, ऑन आहे व्हिडिओ.
कंठी शोभे वासुकीचा हार,
माणूस नाही येतो, देवच आहे.
कंठी शोभे वासुकीचा हार, शोभे वासुकीचा हार, शोभे वासुकीचा हार.
कोण?
ओ भस्म उटी रुंडमाळा, भस्म उटी रुंडमाळा,
राम राम दाशमती राम.
दे मला, दे मला, ते बसते मला. मी पुढे बसतोय, मी पुढे बसतोय.
भस्म उटी रुंडमाळा,
उचलून घेऊया का?
भस्म उटी रुंडमाळा.
काय झालं?
मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
किती वेळ असतं हे?
हे देवा, ज्या अपेक्षेने तुझ्या चरणापर्यंत धाव घेतली त्या अपेक्षेची पूर्तताच म्हणजे तुझा मंगलमय आशीर्वाद मिळाला.
चार रात्रीचे तीन वाजता.
आशीर्वादाच्या योगे करून मनाला समाधान झालं होतं. गुरु धाकोरकर गुरु धाकोरकर यांनी माझ्याकडे रोखण्यासाठी बहुमोल पारितोषिक दिले. गुरु धाकोरकर यांचे मी तुमच्या आभाराचा स्वीकार करतोय. देवा, आशीर्वादाच्या योगे करून समाधान झालं होतं रे, पण झालेलं समाधान मात्र फार वेळ नाही टिकू शकलं.
नारदा, झालं होत नारदा. अरे बोलता बोलता सहज बोलून गेला.
हम्म.
हे समाधान फार वेळ टिकू शकलं नाही, याला कारण तरी काय?
हा देवा, माझ्या मनातील प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला तुझ्याकडून हवंय.
प्रश्न या देवाकडून उत्तर हवंय.
हम्म.
ऐकूया प्रश्न.
भक्ती मार्गाचा प्रसार करत असताना देवा, यदा कदाचित तो प्रश्न आहे, तो प्रश्न असा आहे, मला सांग, मी तुझा कोण, तू तू माझा कोण?
हा, माझा पुत्र, माझा भक्त, देव.
मग या पुत्राचा या भक्ताचा अपमान झाला तर काय करणार?
अरे या क्षणी माझा पुत्राचा अपमान निघालो.
या कटार
थांब देवा, शांत हो,
क्रोधानं बोलतोय.
शांत हो.
का म्हणून?
जाणीव आहे मला, कारण भक्तांच्या साठी तू वाटेल ते करू शकतोयस.
काय
देवाधीन भक्त, भक्ताधीन देव, देव आणि भक्तांचं अतुट अशा तऱ्हेचं नातं या जगताच्या असमता अजरामर करून ठेवण्यासाठी देव आणि भक्त तत्पर झाले.
हा काय
देवा मला सांग रे, एखाद्यानं जर का नारदाला कुस्तीचं आव्हान केलं, कुस्ती खेळूया म्हणून सांगितलं, देवा हा बिचारा नारदानं काय रे करावं?
काय कुस्ती आणि तुला तर आणि दुसरा कोणी भेटलाच नाही.
हो, मला एखाद्या वेळी जर का सांगितलं असतं भक्ती मार्गावरचं हे गीत गा, तू गालं असतं.
ज्याने स्वतःच्या आधी किंवा शस्त्र घेतलं नाही, जीवा हेच एक शस्त्र त्याच्याजवळ.
हो,
काय करू नकोस.
होय ना?
थांब थांब.
काय
मग देवा कुस्तीचं आव्हान त्यानं केलं, स्वीकारलं मी आव्हान.
काय शाबास, स्वीकारलं आव्हान आणि त्याच्या कुस्ती खेळण्यासाठी तत्पर झाला.
होय, मी आव्हान स्वीकारलं. होय, तसा कमी पडणारा नारद नव्हे, आव्हान स्वीकारलंय तुझ्या जीवावर, तुझ्या जीवावर माझ्या वतीनं कुस्ती खेळण्यासाठी प्रतिनिधी तू असायला हवा.
अरे माझाच भक्त तो आव्हान स्वीकारलाय. काय माझ्या मी
आणखी कोण मी कुस्ती खेळणार?
पण नारदा,
मी पकडते, मी पकडते.
त्याचं आव्हान तू स्वीकारायला हवायस.
पण नारदा मला सांग रे, या विश्वाचा माबा कोण रे तो?
काय आणखी कोण?
हात दुखेल दे मला.
आपलीच बोट.
नको, नाही दुखत आहे.
माझी
आणि कोण? लंकाधीश रावण. देवा त्याला जी शक्ती दिलीस ना ती त्याला सहन होत नाहीये.
लंकाधीश रावण. हा?
पाऊस पुरण बोलताय.
पण नारदा, अरे भक्ताने भक्ती करावी आणि त्याचं फळ जर त्याला मिळालं नसेल, आम्हाला देव म्हणतील.
हा हो, हे जरी खरं असलं तरी त्याचा योग्य तो वापर करायला हवा ना.
मग
बळ आहे पण कुठेही त्याचा वापर करायला ते योग्य ठरतं का?
पण नारदा, अरे त्याला माझंच नाव सुचलं, अन्य कोणी भेटलं नाही
काय त्याला कारण आहे. आणखी विश्वात त्याच्या सामना त्याचा वीरच मला कुणी दिसला नाही.
म्हणजे मी नाही नारदा, नाही नारदा,
एकमेव तू आहेस, कारण की तू त्याला दिलायस. आव्हान स्वीकारलंय, नामविधान तुझं मी सुचविलंय.
नारदा दुसरा मार्ग सांग.
आता देवा एक काम कर, लंकाधीश इथं येणार आहे, अशी कुस्ती होऊ द्या, अशी कुस्ती होऊ द्या.
नाही नारदा, नाही नारदा, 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 काय म्हणावे नारदाला?
नाही पकडते मी.
कुस्तीचा आव्हान या देवा.
थांब थांब.
अरे नारदा,
जा पुढे साई. छोटं कर, छोटं कर.
लंकाधिपाचा त्याग केला, कैलासापर्यंत येणं केलंय. अरे माझ्या देवा,
मागे जा ना, मागे.
अरे कोण लंकाधीश?
थांब थांब, कॅमेऱ्यावर हात.
तुझा प्रिय भक्त लंकाधीश रावण तुझ्या चरणी
काय
अजून नाही येऊ शकत.
नतमस्तक होतोय.
मनातील इच्छा पूर्ण होईल असा मंगलमय आशीर्वाद.
दे मला,
देवा,
हा
काय काय
आशीर्वाद दिलास, मनाचं काहीस समाधान झालं,
दे मला. अगं तो फोन हलतोय.
काही सर,
परिपूर्ण समाधान झालं नाही.
हा हलू दे. अगं आवाज येतोय फोन मध्ये, व्हिडिओ मध्ये आवाज येतोय.
पण तेच समाधान परिपूर्ण होण्यासाठी या देवाने काय करावं?
माहितीये.
एकच ज्या इच्छेनं या कैलासापर्यंत मी आलो हीच माझी इच्छा जेव्हा तू पूर्ण करशील माझ्या मनाचं परिपूर्ण समाधान होईल.
हम्म? हा? म्हणजे आज स्वतःच्या मनात इच्छा निर्माण करून या कैलास पर्वतापर्यंत आलायस. ऐकूया इच्छा.
एकच देवा, या विश्वाच्या ठिकाणी माझ्या साम्यतेचा, माझ्या योग्यतेचा आणि माझ्या तोलामोलाचा एकही शास्त्र नाही.
हा? हा?
आणि त्यामुळे करता येतं काय, माझे बहुस्फुरण पाहताय, माझ्या कंडूचा क्षमन करणारा मला देवा शास्त्र हवंय.
अरे या विश्वाचा ठाई, अरे एक निष्ठ जरी या देवाची भक्ती केली आणि त्या भक्तीचं श्रेय म्हणूनच अरे या देवाला तुला वरदान दिलं.
लाईट नको लावू.
देवा, जे तू वरदान दिलंस ना त्या वरदानाचा जर का योग्य तो उपयोग होत नसेल काय करू त्या वरदानाचं?
हा? हा? अरे होईल. अरे एक ना एक दिवस तुझ्या साम्यतेचा, अरे तुझ्या योग्यतेचा, तुझ्या कंठचा शमन करणारा शास्ता तुझ्या समोर येईल.
देवा, जेव्हा तृषा लागते तेव्हाच पाण्याची गरज असते ना रे.
हा,
मग रावणाला इच्छा आता निर्माण झाली, रावणाची इच्छा सुद्धा आताच पूर्ण व्हायला हवी.
आता जरा थांब.
या देवा, या देवा, काय शोधतोस काय?
काय झालं? हा? अरे तुझ्या साम्यतेचा, अरे तुझ्या कंठचा शमन करणारा शास्ता शोधतोय.
देवा, या विश्वात माझ्या तोलामोलाचा योद्धा शोधतोय.
हा? हा?
देवा शोधून सापडणार नाही, योद्धा शोधून सापडणार नाही.
सापडणार नाही. मग
माझ्या तोलामोलाचा योद्धा कोण असेल तर देवा तू आहेस.
शाबास रे लंकाधीश.
यावेळी तू माझ्या कंडूचा क्षमन करावं माझी इच्छा आहे.
हा? लंकाधीश, अरे तू भक्त माझा, मी देव तुझा.
बरोबर
आणि हेच आता अतूट ठेवण्यासाठी अरे ज्या देवाने तुला वरदान दिलंय त्याच देवाला आज तू कुस्तीचं आव्हान देतोय.
सत्य देवा.
मग असं जर असेल तर माझ्या भक्तांची इच्छा परिपूर्ण करणं या देवाचं कर्तव्य. म्हणून या क्षणी
मग देवा कैलासी तुझा प्रतिस्पर्धी म्हणून.
मग ये असा.
आहा भूषण गळ्याचे भुवना वेगळे, रुंड माळा खेळे गळ्यामध्ये, कर्पूर गौरा भोळा संग सदानंद, भूषण धरल विभूतीचे
दे मी पकडते.
शंकर शंकर पुढे भोळा.
शंकर शंकर पुढे
वारे लंकाधीश,
युद्ध का थांबवलं?
एकांत करण्यासाठी.
रावणाची इच्छा पूर्ण झाली नाही. देवा
अरे थांब थांब, शांत हो. अरे तुझ्याशी संघर्ष केला, पण एका भक्तापुढे देव कमी पडला रे.
काय म्हणालास?
हा?
देवा, माझी इच्छा तू पूर्ण करू शकत नाहीस, मग मला सांग, निराश वदनाला या भक्तांना जावा की काय?
मुळीच नाही. आणि याच्यासाठी हा आदिदेव महादेव पार्वती परमेश्वर तुला शब्द देतोय, एक ना एक दिवस तुझ्या साम्यतेचा, तुझ्या योग्यतेचा, तुझ्या कर्तृत्व शमन करण्यास प्रतिस्पर्धी तुझ्या समोर उभा करीत त्याच वेळी शंभू महादेव नाव विश्वाला सांगेल.
देवा, माझ्या कंडूचा क्षमा करण्यासाठी तू असमर्थ ठरलास, पण या रावणाला भरोशाचा शब्द देतोयस.
हा?
रावणा, अरे तुझ्या कंडूचा क्षमा करणारा शास्त्र लवकरात लवकर माझ्या समोर तू उपस्थित करणार आहेस.
हा?
देवा, तुझ्या शब्दावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि म्हणून विश्वास ठेवून जातोय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या कंडूचा क्षमा करणारा शास्त्र.
हा? अरे नक्कीच विजयी भव, विजयी भव, विजयी भव. वारे लंकाधीश, अरे ज्या देवाची भक्ती केलीस त्याच देवाकडून वरदानही मिळविलस आणि त्याच देवाला आव्हान दिलंय. अर्थात अहंकार, अर्थात गर्व तुझ्या अंतर दिसतोय आणि याचाच आम्हाला नामवर्णन करायचंय. पण विचार करतोय त्याला आम्ही शब्द दिलाय, तोच शब्द कसा कसा परिपूर्ण करावा विचार एक सारखा.
जमदग्नी माझी पितृदेवता, रेणुका माझी माता, यांचा कुसवा धन्य करण्याकरिता ज्यांचा जन्म झाला तोच हा भार्गव होय. पण या या भार्गवांचं इथपर्यंत येणं झालं याच्या वशीकरण काय असेल तर या या विश्वाच्या विश्व पटांगणावर सर्व श्रेष्ठ धनुर्धारी कोण?
पुढे जा.